सोनसाखळी चोरणाऱ्या आरोपींचा पाठलाग करून त्यांना मोठ्या शिताफीनं अटक करण्यात शिर्डी पोलिसांना यश आलं आहे. शिर्डी पोलिसांनी गुन्ह्यातील 3,50,000 रुपये किमतीचा मुद्देमाल देखील हस्तगत केलाय. शिर्डी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये दिनांक 28/5/2024 रोजी संगीता सुरेशबाबू रामलिंगम, वयवर्ष 43, राहणार पिंपळवाडी रोड, दत्तनगर, शिर्डी हे त्यांच्या Sai Shiny general stores, Pimpalwadi road, Dattanagar येथे असताना दोन अनोळखी इसमांनी त्यांच्याजवळील बुलेट मोटरसायकलवर फिर्यादीच्या दुकानासमोरून येऊन गळ्यातील 3.5 तोळे वजनाचे सोन्याचे मंगळसूत्र बळजबरीनं ओढून तोडून चोरून नेलं होतं. सदर घटनेबाबत शिर्डी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. याचबरोबर परिसरात चेन स्नॅचिंगच्या वारंवार घटना होत असल्यानं उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने यांनी पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांना सूचना आणि आदेश देऊन चेन स्नॅचिंग विरोधी पथक स्थापन केलं. दिनांक 30 रोजी शिर्डी शहरामध्ये अँटी चेन स्नॅचिंग पेट्रोलिंग करीत असताना पथकातील पोलीस कॉन्स्टेबल सतपाल शिंदे, केवल राजपूत यांना एका बुलेट गाडीवर दोन संशयित इसम दिसून आल्यानं त्यांनी त्यांचा पाठलाग करून शिर्डी शिव येथील डीमार्ट समोर त्यांना मोटरसायकल आडवी लावून ताब्यात घेतलं आणि त्यांना पोलीस स्टेशनमध्ये आणून अधिक चौकशी केली असता शुभम मधुकर आधोडे, राहणार रामनगर, गल्ली क्रमांक 1, छत्रपती संभाजीनगर, राहुल कमलदास बर्डे, वयवर्ष 24, राहणार शिंदखेड, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना अशी माहिती मिळाली. शिर्डी परिसरात होणाऱ्या चेन स्नॅचिंगबाबत त्यांना विचारणा केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरं देण्यास सुरुवात केली. त्यानंतर त्यांना पोलिसी खाक्या दाखवताच त्यांनी दिनांक 28 रोजी दत्तनगर शिर्डी परिसरात एका महिलेच्या गळ्यातील मंगळसूत्र चोरल्याची कबुली दिली. सदर आरोपींकडून गुन्ह्यात वापरलेली बुलेट मोटरसायकल, फिर्यादी यांच्या मंगळसूत्राची बनवलेली 30 ग्रॅम 580 मिलीग्रॅम वजनाची सोन्याची लगड असा 3,50,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. या कारवाईविषयी शिर्डीचे पोलीस उपअधीक्षक शिरीष वमने यांनी अधिक सांगितलंय.
शिर्डी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये 28 मे 2024 रोजी एका महिलेचे चेन स्नॅचिंग घडून आणली होती. याच्यात दोन अनोळखी इसम जे होते त्यांनी बुलेट मोटरसायकलवर येऊन ती चेन स्नॅचिंग केल्याची आपल्याला माहिती होती. त्याच्या अनुषंगाने आपण जे चेन स्नॅचिंगच्या अनुषंगाने गस्तीसाठी जे पथक नेमलेलं आहे, हे गस्त करत असताना आपल्याला ते बुलेटवरचे तरुण आपल्याला संशयितरित्या वावरताना आढळून आले. याच्यामध्ये शिर्डी पोलीस स्टेशनचे जे कर्मचारी यांनी त्यांच्याकडे जेव्हा विचारपूस केली तेव्हा त्यांनी आपल्याला उडवाउडवीची उत्तर दिली. त्याच्यानंतर आपल्याला संशय आल्याने आणि त्यांच्या गाडीला नंबर प्लेट नव्हती, त्याच्यामुळे आपण ती गाडी पोलीस स्टेशनला आणून त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता हे सराईत चेन स्नॅचर आहे अशी आपल्याला माहिती मिळाली. आपण त्यांचे रेकॉर्ड बघितले असता त्यांच्यावर आधीचे पण गुन्हे असल्याची माहिती मिळाली. त्याच्यानंतर आपण त्यांना अटक करून मान्य कोर्टाकडून आपण त्यांची 4 दिवसाची पोलीस कस्टडी घेतली होती. याच्यामध्ये त्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी चेन स्नॅचिंग केल्याची कबुली दिलेली आहे. याच्यामध्ये तपासी अधिकारी API PY Kadri यांनी जालना जिल्ह्यातील गोंदी पोलीस स्टेशनच्या हद्दीत जाऊन तसेच संभाजीनगरमधील चिखलदरा पोलीस स्टेशन येथे जाऊन ह्या चोरांनी जिथे ते चोरीचे सोने विकल्याची माहिती होती. तिथे जाऊन चौकशी केली असता आपल्याला त्याच्यात 30 ग्रॅम 580 मिलीग्रॅम वजनाची सोन्याची लगड आणि त्यांच्याकडे असलेली बुलेट मोटरसायकल असा एकूण 3,50,000 रुपयांचा मुद्देमाल आपण हस्तगत केलेला आहे. या कारवाईमध्ये आम्हाला मान्य श्री राकेश ओला सर, SP Ahmednagar, मान्य Shri Vaibhav Kalubarme sir, additional SP Shrirampur यांचे मोलाचे सहकार्य लाभले आहे. आणि हा गुन्हा उघडकीस आणण्यामध्ये शिर्डी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार तसेच तपासी अधिकारी API Kadri व police constable Satpal Shinde, police constable Keval Rajput, police head constable Irfan Shaikh, police head constable Ashok Shinde इत्यादींनी चांगल्या प्रकारे कामगिरी बजावलेली आहे. आपले पथक गस्त घालत असताना आपल्याला जसं विदाऊट नंबर प्लेटची बुलेट असल्याने आपल्याला संशय आला, तेव्हा आपण आपल्या पथकातील दोन्ही पोलीस कॉन्स्टेबल यांनी त्या समोरच्या व्यक्तींना विचारपूस करण्यासाठी अडवले असता त्यांच्या गाडीमध्ये एक आपल्याला रॉड आढळून आलेला आहे, जो आपला त्यांनी छुप्या पद्धतीने तो त्याच्यात लपून ठेवला होता. तसेच एक आरोपी त्याच्यातला पळून गेलेला आहे, त्याच्याकडे कोयता असल्याची आपल्याला माहिती मिळालेली आहे.
सदर कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार, सहाय्यक पोलीस निरीक्षक PY Kadri, police constable Satpal Shinde, Keval Rajput, Irfan Shaikh, Ashok Shinde, Baba Khedkar, Gajanan Gaikwad, Somesh Gardas यांनी केली आहे. S9 मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.